नमस्कार भाऊ.
काय रे, ठोकला का नाही त्या भाऊराव पाटलाला?
नाही भाऊ, ते आम्ही गेलतो त्याला मारायला, पण त्यांनीच आम्हाला मोकार हाणलं.
अरे बडव्या, एक काम तू याच्याने दडवत नाही.
भाऊ फक्त एक शेवटची संधी द्या, त्याचं मुंडकच कापून आणतो डायरेक्ट इथं.
अरे बाईला, तुझी लायकीच नाही, आता मलाच काहीतरी करायला लागणार आहे. हे पप्या चल.
कुठं भाऊ?
आत्ताच्या आत्ता आपण जाऊ आणि ठोकून टाकू त्या भाऊराव पाटलाला.
आता नको भाऊ, तुम्ही खाली बसा.
अरे पण ह्या केत्यानी पार इज्जतीचा कचरा करून टाकलाय.
एवढं वेळेस माफ करा भाऊ त्याला.
बरं ठीक आहे, केलं माफ, पण पुढल्या टायमाला चुकीला माफी नाही.
भाऊ काय झालंय, नाराज दिसताय?
अरे त्या दिवशी त्या द्राक्षाच्या बागावर गेलो होतो ना आपल्या, त्या दिवशी शंभूची माणसं मला मारायला आली होती.
हा, आपण पण पाठवू माणसं, मग मारून टाकू त्या शंभूला.
नको रे, निवडणुका जवळ आल्यात, उगाच आपली एक चूक आपल्यालाच मागात पडायला नको, म्हणून मी शांत आहे.
मग त्याला असाच मोकळा सोडायचा का?
सध्या तरी शांत राहिलेलंच बरं, नंतर बघू त्याचं काय करायचं ते.
बरं ठीक आहे, मला गावाला थोडंसं काम आहे, येऊ का जाऊ?
का रे?
काय नाही, वडील आजारी पडले तर भेटून यावं म्हणतो.
बरं ठीक आहे, ये जाऊन, आणि काही मदत लागली तर नक्की सांग. काय?
चालतंय, ठीक आहे.
तुला एक विचारू का ग?
विचार ना.
तुला खरंच तो अर्जुन आवडत नाही काय?
हम्म.
का बरं?
तो काय सलमान खान आहे का आवडायला?
टिंगल नको करू, मी सिरियसली विचारते तुला, सांग.
बरं तुला कसं वाटतं तो?
मला चांगलं वाटलं तो.
मग तुलाच ठेव ना, मला कशाला सांगती?
टिंगल बस झाली, मी तुला खरं खरं विचारते, नीट सांग.
ज्या दिवशी मला तो आवडायला लागेल ना, मी त्या दिवशी त्याला स्वतःहून प्रपोज करेल. चालतंय ना?
बरं ठीक आहे, घ्या.
मायरे, तू खरंच माझा मित्र आहे का रे?
असं का विचारतो?
तू आधी सांग, तू माझा खरंच मित्र आहे का?
हाय ना बाबा, त्यात विचारण्यासारखं काय एवढं?
अरे मग तू या सिमरनचा आणि माझा जुळून का नाही देत?
तू काय डोक्यावर पडलाय का रे? सारखं सिमरन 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 करतो.
तू मला तेवढंच सांग, तू मला जुळून देणार आहे की नाही?
अरे हा बाबा अर्जा देतो जुळून.
अरे किती दिवस झाले देतो म्हणतो, अजून जुळून देतोय तू.
पोरी काय एवढं सहज नाही पडते बाबा, जरा थोडं थांब, काहीतरी जुगाड करू आपण, थांब थोडं.
तू एक काम कर, त्या काव्याला फोन लाव आणि त्याला बोलव भेटायला.
कशाला?
अरे त्या सिमरनने त्याला ब्लॅकमेल केलं ना, आपण पण त्याला ब्लॅकमेल करायचं.
बरं ठीक आहे. फोन नाही लागत त्याचा.
बसला असेल कुठेतरी मुठपेत, तुझ्या सकाळी सकाळी पकडू त्याला.
बरं ठीक आहे.
बोला की भाऊ.
आत्ताच्या आत्ता लगेच भाऊंच्या बंगल्यावर ये.
का हो भाऊ, काय काम आहे का?
अरे भाऊंचा वाढदिवस आहे ना आज, ये लवकर तू.
बरं बरं ठीक आहे, आलो आलो.
आई तुळजाभवानी आपणास उदंड आयुष्य देऊ. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भाऊ.
धन्यवाद.
भाऊ घ्या केक कापून.
अरे काय हाताने कापू का चाकू दे?
केत्या तलवार घे.
अरे तलवारीने कुठं केक कापतात का? छत्रपती शिवाजी महाराजांनी शत्रूचे मान कापण्यासाठी ती तलवार आपल्या हातात दिली आणि त्या तलवारीने केक कुठं कापायचा असतो का? थोडी तरी लाज बाळगा. इथून पुढं तलवारीने केक कापायचा नाही आणि जो इथून पुढं तलवारीने केक कापीन त्याला भर चौकात पोकळ बांबूनी फटके द्या, कळलं का?
हो भाऊ, इथून पुढे असं काहीच होणार नाही.
बरं ठीक आहे, चाकू घे चल.